समन्वय प्रतिष्ठान आणि आध्यात्मिक समन्वय आघाडी व भाजपा आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर बुधवार, दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका, ठाणे पश्चिम येथे होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान म्हणजे शिवशंकराची आराधना करणारा महायज्ञ पार पडला. यावेळी 32 होम कुंड तयार करण्यात आले होते, तर एका होम कुंडाजवळ पती पत्नी यांच्या चार जोड्या बसल्या होत्या. 151 भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने होमात्मक लघुरुद्र करण्याचा लाभ घेतला. यावेळी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या होमासाठी उज्जैन येथील महाकाल मंदिरातून महाज्योत आणण्यात आली होती. त्याची प्रथम ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ज्या नागरिकांना प्रयागराज येथे जाता आले नाही, त्यासाठी प्रयागराज येथील त्रिवेणी संगमातील जलकुंभ आणून तो दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. यावेळी भाजपचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, तर उपस्थित नेत्यांचा सन्मान आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आला.
आमचं जो या इकडे महायज्ञ आहे, त्याच्यामध्ये हा होमात्मक लघुरुद्र अभिषेक आहे आणि याच्यामध्ये आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात भक्तगण या इकडे दरवर्षी सामील होत असतात. 5 वर्ष सातत्याने खऱ्या अर्थाने हे आयोजन आम्ही करतोय. त्याचबरोबर आवर्जून प्रत्येक वर्षी इकडे जी ज्योत आहे ती वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगावरनं आम्ही आणत असतो. यावर्षी उज्जैनच्या महाकाळवरनं ही ज्योत आम्ही आणली आणि त्याच्यानेच खऱ्या अर्थाने हे सगळे कुंभ, आपलं हे सगळे जे कुंड आहेत हे प्रज्वलित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महाकुंभाला ज्यांना जाता आलं नाही, प्रयागराजला त्रिवेणी संगमला ज्यांना स्नान करता आलं नाही, त्यांच्यासाठी त्रिवेणी संगमचं जल आम्ही या इकडे आणलंय. आवर्जून आपल्या माध्यमाने मी सर्व ठाणेकरांना आवाहन करेन की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. जवळपास 130च्या वर कुटुंब या इकडे हवनाला बसलेले आहेत.